हां,
हा बोला ना मॅडम.
कुठं जाऊ?
इकडे संभाजीनगरला होतो.
असं आहे का? काय कुठ कुठं आलं आपलं?
आपलं आता साहेब येतात ना, उद्या येतील एखाद दिवस.
हां,
हां, उद्या भेटून नाही तर मग परत दिवशी मग.
बरं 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 बरं. मग काय ते लयच मागं लागलं ना, बेजार करायला लागले मला.
हां, पॉझिटिव्ह होतं. नाही, मी पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आलाय ना?
हां, त्या पत्ता कट केला ना ते बाकीच्यांचे <laughs> केले.
केले का?
मग मग लगेच चेक केलं मी. साहेबांना बोललो त्या दिवशी असं असं ओके म्हणले, तू म्हणशील तसं म्हणले.
हां,
हां चल.
जे ऐका ना, जे जे आलते ना, किती जण आलते तुम्ही म्हणले?
चार पाच जण होते ना.
पाटील होते बरं का ते. बरं झालं काय तुम्ही बोलले नाही.
हां,
पाटील होते.
पाटील होते ना.
हां, तुम्हाला तेच सांगायचं होतं मला, मी त्याच्यामुळे दोन तीन फोन लावले होते.
त्यामुळे हां, नाही ते म्हणलं की हा बघा एक आहे का एक्साइटमेंट कोणा कोणाला व्हायला पाहिजे,
हां हां
जे नवीन आहे त्याला.
हां.
आपण तिथं मला तिथं पूर्ण <laughs> सगळंच माहिती मला.
<laughs>
मी एक्साइट एक्साइट कशामुळे हो? फक्त मी आहे का एक मागं पुढं हे केलं,
नाही नाही. हां
अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती हे ते काय माहिती.
हां हां
आपण डिसिजन घेणार आहे, आपण नाही तर मालक ते आहेत.
हां, बरोबर आहे.
त्यांनी म्हणले करा करा, नाही म्हणले नाही.
बरोबर. हं. हां, बरोबर आहे.
त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं, चुकीची माहिती द्यायची नाही, तेवढं आपलं काम करायचं आपण फक्त.
हां, बरोबर आहे. जे सत्य आहे तेच.
हां, जे आहे ते सत्य आहे. ते म्हणले काय करायचं, म्हणलं तुम्ही सांगा, नाही तू ठरव म्हणे.
हां हां हां
मग मला योग्य वाटत नाही म्हणलं.
हां
हां, मग योग्य वाटत नाही ना म्हणले, जाऊ दे म्हणले, हो हेच नको म्हणले, एंटरटेन करत नको म्हणले.
हां हां
ठीक आहे म्हणलं, आपलं आपलं हे बघ म्हणलं.
हां हां हां
ठीक आहे म्हणलं, ओके.
हां. हे हे तर सर सांगितलं असतं ना, असं असं आहे म्हणून.
हे तर सगळं सांगितलेलं मी.
मग तर खुश झाले असते.
कशी मजा लय तोरा साहेब लय झाली म्हणजे त्या फॉर्ममध्ये तर.
असं आहे का?
<laughs> हां हां, पडते उद्या उद्या नाही तर परवा दिवशी येणार होता.
उद्या येणार का? हां
हां, आता आज संध्याकाळी निघते, मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन भेटणार.
हां हां हां. हं. हं, बरं बरं. आणि आता ऐका ना,
हां,
हे झालं तरी बी आपल्याला ते ते पोरगा तिथंच ठेवायचं आहे.
आपल्याला काही चेंजेस करायचं नाही, तुम्हाला लक्षात येतं का?
हां
आपल्याला काही चेंजेस करायचं नाही, सगळं जसं तसंच ठेवायचं आहे.
हा ना हा ना हा.
आपल्याला काही त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही करायचं, फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं, त्याला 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 जे पाहिजे ते द्यायचं आणि विषय संपला तिथं.
हं, हं.
त्याचा आपला काही संबंध नाही.
हा, ते ते म्हणतो मी बीडमध्ये बी येतो, तुम्हाला तसं काय वाटत असलं तर. मला काय अडचण नाही बाबा. तू मला ते मला मा तुमच्यावर भरवसा आहे अमोलराव.
तुझ्या बघितलं म्हणा तुझ्या, ऐका ऐका ना ऐका ना, त्याचं आपण बघितलं तर किती ताकद दम आहे.
हां हां.
हां,
नाही ते बीडमध्ये बीडमध्ये बी यायला तयार आहे ते आपल्यासाठी, काय अडचण नाही.
त्याला आपण आहे का?
त्याला म्हणलं बीडमध्ये होईल, नाही ते गेवराईमध्ये म्हणलं तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणलं.
नाही तर गावाकडं नाही.
हां मी सांगितलं ते मला तयार आहे, मी बीड बीडला तुम्ही म्हणल्यावर मी बीडला यायला तयार आहे, मला काय अडचण नाही.
हां हां जे
पण तिकडे नाही येणार म्हणलं, म्हणलं मीच जाणार नाही तिकडे.
मी काय आहे, ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे ठरवतो.
हां हा ना हा
मामाला ह्यांना त्यांना बोलून आपल्याकडे भरपूर जागा आहेत बीडमध्ये पण.
हा ना हा ना हा ना फक्त आपल्याला ऐका ना, ते त्या बिचाऱ्याला काय धोका नाही द्यायचा.
हां त्या पद्धतीने. हो पाटील, तसं कमी करलं धोका म्हणजे त्या त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका, तुम्हाला धोका, मला धोका आहे ना तो.
नाही ते हा ना हा ना हा ना
हां मग असं कसं तिथं विषय नाही हो, तसलं काही नाही हा बघा, तसलं तसलं आपण पडत नाही बरं का ते लफड्यामध्ये.
नाही ना हम्म. हा नाही नाही नाही
हां तसलं काही नाही अजिबात, तसं मनामध्ये आणू नका. तुमच्या समोरासमोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल, म्हणजे सगळ्या गोष्टी होऊन बस का. तुमच्या मनात जेवढे डाऊट आहेत का ऐका
चालतंय ना. माझ माझ्या मनात काहीच नाही तुमच्याविषयी, ऐका ना.
ऐका ना, त्याला काय म्हणा, तुझ्या मनात जेवढे डाऊट आहेत का ते सगळे आधी क्लिअर कर, नंतर बाकीच्या गोष्टी करू.
हां हां नाही त्याच्या मनात काय नाही, ते माझ्या शब्दावर तयार आहे, काय अडचण.
हा ना मग तिथं समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू का, नंतर मग बाकीचं आपण बघू बस.
हां नाही नाही ते समोर नाही, ते समोर नाही येत, ते समोर नको म्हणतोय मला.
हां हां
समोर कशाला आता का यावं लागेल?
तर मग नाही ज्यावेळेस आपला विषय करायचा त्यावेळेस
हां समोर यावं लागेल.
ज्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस.
हां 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 ते डायरेक्ट साहेबापाशी.
आता कशाला डबल, आता त्याला बोलायचं नाही, डायरेक्ट सगळं झालं का,
हां
सगळे झाल्याच नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट.
हां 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 पण ते एक ते नाही म्हणते, ते म्हणते मी नाही येणार तिकडे.
आता त्याला काहीच बोलायचं नाही. मग ते घेऊन कोण जाणार म्हणा
कोणतं
बाकीचे त्याचे गोष्टी ते आणणं देणं.
ते म्हणतं तुम्हीच घेऊन या.
बरं ठीक आहे चालतं, बघूच मग आपण तसं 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 आपल्याला काय घेणं, आपल्याला काही अडचण नाही,
हां तुम्हीच आणा म्हणतोय. आणि साहेबाला मला काय टेन्शन नाही, काय नाही, बीडमध्येच हे करायचं म्हणा सर, आपल्याच हातात आहे.
ते बाकीचं बघूच आपण
हम्म.
नाही नंतर काही अडचण
हा ना हा ना
नाही.
बघा मग रविवार पुस्तक तरी शुक्रवार तर काय होईना आता, गॅरंटी नाही.
मा माझ्या अंदाजे रविवारी व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टी क्लिअर.
असं आहे का? बरं बरं बरं. तुम्ही गेल मुंबईला गेलते का?
कारण नाही
मग काय नंतर भेट झाली ती?
नाही मी फोनवर बोललो होतो.
असं आहे का?
हां
ते ते बरं झालं तुम्ही इंटरेस्ट घेतला नाही, ते जे आले ते त्यांच्याकडे, ते पाटील आले होते गँग.
आपण तेव्हाच कळतं आपल्याला.
माहिती माहिती काढायची.
हम्म. ते कोणामार्फत आले, काय केले, कसे आले.
हां, ते तपास काढा कोणा कोणामार्फत आलं तिथे.
ते बडे म्हणून आहे एक.
हां,
बडे बडे
कुठला आहे?
वंदऱ्याचा बडे आहे.
हा ना हा ना हा ना.
त्याच्यामार्फत आले ते, त्याचे मित्र.
हां, पण ते का- आले असले तरी बी एक त्यांच्याकडे काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं मला तपास लागलाय की वाटायला म्हणून.
त्यांच्या बोलण्यातूनच हे शंभर टक्के दिसत होतं आपल्याला.
हां
हां, त्यामुळे जास्त एंटरटेनच नाही केलं.
हा ना हा ना.
बघू जाऊ दे.
बघ मग.
तुम्ही कुठं गावाकडेच का आता?
हा, गावाकडेच आहे. कापसाचे गतोडे नेतो ना घरी आता.
हां, वापस
आता हे कापसाचे गतोडेच नेतो आता, काय काम नाही काय नाही.
झालं का बघ?
उद्याच्याला होईन बघा.
बरं ठीक आहे.
हम्म.
जाऊ दे, बघू मग.
हो,
फोन करतो तुम्हाला उद्या परवा झालं की.
बरं बरं, चालतं.
हां, ठेवू का?
हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.